नमस्कार, BL न्यूजमध्ये आपले स्वागत. दिनांक 27 एप्रिल 2025 रोजी दुपारी 1च्या दरम्यान समृद्धी महामार्गावरील चॅनल नंबर 370 360 नागपूर कॅरिडोर दिघोना शिवारात टोयोटा कंपनीची MH 48 P 2085 नंबरची फॉर्च्युनर कार अमर प्रजापती हे चालवत होते. त्यांचे वाहनावरील नियंत्रण सुटल्याने गाडी ड्रायव्हर साईडच्या उजव्या बाजूला बॅरिकेडला घसरत जाऊन त्याच वेळेस डाव्या साईडला धावणाऱ्या अज्ञात वाहनाला धडकून पलटी झाली. गाडीमधील प्रजापती यांच्या मिसेस सुनीता अमर प्रजापती यांचा जागीच मृत्यू झाला, तर मुलगी पायल गंभीर जखमी झाली. त्यांना तात्काळ समृद्धीवरील QRV व RPVच्या मदतीने बाहेर काढून समृद्धी ॲम्ब्युलन्सने जिल्हा जालना रुग्णालयात दाखल करण्यात आले. या अपघातातील गंभीर बाब म्हणजे वाहनातील कोणत्याही प्रवाशाने सीट बेल्ट लावला नव्हता. संबंधित कार्यवाहीसाठी प्रभारी अधिकारी रामदास निकम, पोलीस उपनिरीक्षक, महामार्ग सुरक्षा पथक जालना यांनी घटनास्थळी भेट देऊन अपघाताची पाहणी केली.